पाठ चार. माऊली परिचय. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म तेराव्या शतकात महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठल व आईचे नाव रुक्मिणी होते. त्यांना दोन भाऊ व एक लहान बहीण होती. मोठा भाऊ निवृत्तीनाथ व धाकटा भाऊ सोपानदेव, तर छोट्या लाडक्या बहिणीचे नाव मुक्ताई होते. महाराष्ट्राला संतांची खूप मोठी परंपरा लाभली आहे, जसे संत नामदेव, संत तुकाराम, संत जनाबाई इत्यादी. त्यातील एक विठ्ठलाचे लाडके भक्त म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज होय. यांच्यावर विठ्ठलाची कृपा जरी असली तरी त्यांना त्या काळातील समाजाने खूप विटंबना केली, त्यांना वाळीत टाकले. त्यावेळचा एक प्रसंग प्रस्तुत पाठात सांगितलेला आहे. एकदा निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली, तेव्हा त्यांनी आपल्या बहिणीला म्हणजे मुक्ताईला मांडे बनवायला सांगितले. त्यावर मुक्ताईने लगेच निवृत्तीनाथांना होकार दिला. मांडे बनवण्यासाठी लागणारे मातीचे खापर आणायला मुक्ताई कुंभाराकडे गेल्या. कुंभाराकडून मुक्ताईने खापर घेतले, पण त्याचवेळी गावातील श्रीमंत सावकार तेथे आला व त्यांनी ते मातीचे खापर मुक्ताईकडून हिसकावले व फोडून टाकले. हा प्रसंग सर्व गावकरी पाहत होते. सावकाराने सर्व लोकांना धमकावले व सांगितले की या भावंडांना कोणीच मदत करायची नाही. जर कोणी मदत केली तर त्या व्यक्तीला व त्यांच्या कुटुंबाला गावातून हाकलून देण्यात येईल, नसता वाळीत टाकले जाईल. एवढे बोलून सावकार निघून गेला. सावकाराच्या वागणुकीने मुक्ताई दुखावली गेली व रडत रडत झोपडीत परतली. भावासाठी मांडे बनवता येणार नाही याचे मुक्ताईला वाईट वाटत होते. तेव्हा तेथे ज्ञानेश्वर आले व त्यांनी मुक्ताईला दुःखाचे कारण विचारले. तिने घडलेला प्रसंग ज्ञानेश्वरांना सांगितला. त्यावर ज्ञानेश्वर हसून म्हणाले, अग्ग, इतकेच ना, इतक्या क्षुल्लक कारणांनी तू नाराज होऊ नकोस. तू आता मांडे बनवण्याची तयारी कर. मुक्ताईने मांडे बनवण्यासाठी सर्व तयारी केली व ज्ञानेश्वरांकडे मातीच्या खापराची मागणी केली. संत ज्ञानेश्वरांनी भावंडांबद्दलच्या प्रेमाने सर्व शक्ती एकवटून स्वतःची पाठ लाल करून घेतली व लाल झालेल्या पाठीवर मुक्ताईला मांडे थापायला सांगितले. मुक्ताईने संत ज्ञानेश्वरांच्या पाठीवर मांडे थापायला सुरुवात केली. हा प्रसंग सावकार चोरून पाहत होता. तो थक्क झाला. संत ज्ञानेश्वरांची दिव्यलीला पाहून त्यांना स्वतःची लाज वाटू लागली. तो ज्ञानेश्वर माऊलीकडे गेला, माफी मागितली व संत ज्ञानेश्वर माऊली यांना गुरु म्हणून स्वीकारले व माऊलीने देखील त्यांना माफ करून आपले शिष्य म्हणून स्वीकारले. खरा गुरु तोच जो शिष्याच्या चुका पोटात घालतो, तसेच खरा भगवंत तोच जो चुकलेल्या माणसाला माफ करतो. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई ही चार फक्त नावे नाहीत, तर मानवी मनाच्या चार अवस्था आहेत. मीपणा ची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झाले की जीवनमार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, ज्ञान सोप्या मार्गाने गेलं की आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताई.